S C N News या यूट्यूब चॅनलच्या ताज्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा अँड शेअर करा अँड बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
गेल्या कित्येक वर्षांपासून भारतवासियांसाठी बहुप्रतीक्षित असलेल्या राम मंदिर निर्मितीचे भूमिपूजन राम जन्मभूमी अयोध्येत बुधवार दिनांक पाच ऑगस्ट रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते संपन्न होणार आहे. तो क्षण सिन्नर येथे अनुभवायस मिळावा, एकत्रित आनंदोत्सव साजरा करता यावा यासाठी हिंदुत्ववादी संघटना व भाजपच्या वतीने सिन्नर येथील प्रशासनाकडे परवानगीस गेले असता प्रशासनाने तो नाकारला आहे. बुधवार दिनांक पाच ऑगस्ट रोजी हिंदुत्ववादी संघटना व भाजपला हा दिवस एक उत्सव म्हणून साजरा करावा या उद्देशाने सिन्नर येथील पोलीस प्रशासनाकडे परवानगी घ्यावयास गेलेल्या शिष्टमंडळाला कुठल्याही प्रकारचा आनंदोत्सव हा सार्वजनिक ठिकाणी करता येणार नसल्याचे सांगण्यात आले. त्यानंतर शिष्टमंडळाने तहसीलदार राहुल कोताडे यांची भेट घेत आपल्या मागण्या सादर केल्यानंतर त्यांनी केवळ चार पाच जणांतच, तेही घरातच आनंदोत्सव साजरा करण्याची परवानगी दिली असल्याचे यावेळी कार्यकर्त्यांनी सांगितले. एस सी एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
नमस्कार, माझं नाव रवींद्र भरत नाठे. मी एक राम भक्त आहे आणि त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टीचे सिन्नर तालुका सोशल मीडिया ही माझ्या हातामध्ये आहे. उद्धव ठाकरे सरकार हे हिंदुत्वाचा आवाज दडपण्याचा प्रयत्न करू राहिलं. तुम्ही निफाड म्हणा, देवळाली कॅम्प म्हणा, नाशिक जिल्ह्यामध्ये जिथं जिथं भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते किंवा जिथं भा भारतीय जनता पार्टी विरोधामध्ये तिथल्या कार्यकर्त्यांचे आवाज दडपण्याचं, आंदोलनं दडपण्याचं काम हे ठाकरे सरकार करू राहिलं. पण मी ठाकरे सरकारला एकच सांगू इच्छितो, तुम्ही आवाज दडपण्याचं काम करू नका, नाहीतर जनता तुम्हाला दडपून टाकेल. पाचशे वर्षानंतर प्रभू श्रीरामांचं मंदिर अयोध्येमध्ये निर्माण होऊ राहिलं. स्वतः नरेंद्रजी मोदी त्या, त्या मंदिराचा शिलान्यास करू राहिले. आम्हाला फक्त ते सिन्नरमध्ये आम्हाला आरती करायची होती, त्याची परमिशन घेण्यासाठी आम्ही इथं आलो होतो. तरी इथलं प्रशासन म्हणे का इथं तुम्हाला परवानगी भेटणार नाही, बाकीच्या ठिकाणी स स सगळ्या ठिकाणी प्र परमिशन भेटते, मग इथंच का परमिशन भेटत नाही? मागच्या वेळेस पण आमचं पांगरीला आंदोलन होतं, तेव्हा पण पांगरीमध्ये आम्हाला व्यवस्थित आंदोलन करून देण्यात आलं नाही. हे जाणून बुजून ठाकरे सरकार आहे भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना त्रास देण्याचं कार्य करत आहे.
सर्वप्रथम जय श्रीराम. मी विकी ओरांदळ, सिन्नर बजरंग दलचं दायित्व माझ्याकडे आहेत. मी मुख्यतः इथं आलेलो आम्ही परमिशन घ्यायला. उद्या होणारा रामशिलान्यास त्या संदर्भात आम्ही पोलीस स्टेशनमध्ये परमिशन घेण्यास आलो, परंतु पोलीस स्टेशनने परमिशन नाकारली. त्याबद्दल आम्ही त्यांचे आक्षेप तर काही करत नाही, कारण ते कायद्याच्या व्यवस्थेत आहे, परंतु प्रशासनाला शंभर टक्के विरोध करतोय. विरोध करण्याचं मुख्य कारण असं की हिंदुत्वामध्ये गेल्या पाचशे वर्षामध्ये जे घडलं नाही ते आज घडतंय. मोदी साहेबांच्या कारकिर्दीमध्ये श्रीराम जन्मोत्सव, श्रीराम मंदिराचं उभारणी चालू होती, तर त्या संदर्भात या इतका आनंदोत्सवाची गोष्ट आहे. परंतु प्रशासनाला मी माझी आशा व्यक्त करतोय की त्यांनी आम्हाला जी परमिशन दिली नाही व बंदी टाकलेली याचा पूर्णपणे निषेध वाटतोय आम्हाला. का की गेले बऱ्याच दिवसापासून आम्ही बघतोय कोरोनाचा प्रादुर्भाव असल्यामुळं सोशल डिस्टन्स वगैरे हे सर्व नियमावली आलेली, परंतु सरकारने काही काही असे निर्णय घेतले की जेणेकरून वाईन शॉप झालं, लग्न झालं, असे बरेचसे निर्णय, मला त्या दुसऱ्या गोष्टींवर जायचं नाही, परंतु बरेचसे निर्णय की अयोग्य आहे त्यांनी सरकारने घेतले त्यांच्या फायद्यापुरतं. पण आज हिंदुत्वाच्या एकदम आनंदाची गोष्ट आहे आणि हिंदुत्व नव्हे तर भारताची ही सगळ्यात स्वाभिमानाची गोष्ट आहे की श्रीराम मंदिराचं उभारणी होत आहे. या राम मंदिरामध्ये सर्व समाजाने सर्व जातींनी एकत्र येऊन प्रादुर हे कर एकत्र येऊन सगळ्या गोष्टी करायला पाहिजेत. पण परंतु प्रशासनाने प्रशासनाने आम्हाला कुठल्याही पद्धतीचं योगदान दिलेलं नाही आहे आणि सरळ आम्हाला विरोध करून आम्हाला परमिशन दिली नाही आरतीला. आम्ही कुठल्याही जाती धर्माच्या विरोधात न जाता आम्ही योग्य ती व्यवस्थित पद्धतीने आरती करण्यासाठी परमिशन मागायला गेलेलो होतो.
आम्ही सन्माननीय पी I साहेब पाटील साहेब यांनी बोलवल्यामुळे आम्ही पोलीस स्टेशनला त्यांचं काय म्हणताय ते ऐकण्यासाठी आलो होतो. पाटील साहेबांनी आम्हाला या ठिकाणी स्ट्रिक्टली वॉर्निंग दिलेली आहे का उद्या राम मंदिराच्या संदर्भामध्ये तुम्हाला कोणत्याही प्रकारचं काहीही करता येणार नाही. आम्ही त्यांना पुष्कळ विनवणी केली का साहेब, आम्ही बंदिस्त जागेमध्ये करतो, आम्ही पाच जणांमध्ये करतो, आम्ही सोशल डिस्टन्सिंग सगळं नियम पाळतो आणि आम्हाला तुम्ही त्याच्यामध्ये परवानगी द्या. परंतु पाटील साहेबांनी हे सगळं नाकारलं आणि आम्हाला या ठिकाणी उद्याच्या कार्यक्रमाचं काहीही करता येणार नाही असं स्पष्टपणे सांगितलं. नंतर सन्माननीय तहसीलदार साहेब आणि प्रांत साहेब या ठिकाणी आलेले होते, आम्ही त्यांचीही भेट घेतली. त्यांनीही असं स-, त्यांनाही सांगितलं का आम्हाला उद्या कोणत्याही परिस्थितीत असं असं करायचं आहे, तर त्यांनी आम्हाला का पाच जणांच्या बोलीवरती परवानगी दिलेली आहे का तुम्ही बंदिस्त जागेत आणि सार्वजनिक जागा वगळून इतर ठिकाणी पाच जण मिळून तुम्ही तुम्ही आरती करू शकता किंवा राम मंदिराच्या बाबतीत तुम्हाला काय करता येईल ते करू शकता आणि त्याप्रमाणे आम्ही या ठिकाणी करणार आहोत. मुळात शासनाने या असं इतकी बंदी का आणली हा मोठा प्रश्न आहे. गेल्या पाचशे वर्षाचा जटिल प्रश्न आपल्या मोदी सरकारांच्या चातुर्यामुळे आणि त्यांच्या या ठिकाणी प्रयत्नामुळे हा सुटलेला आहे. याच्यासाठी या ठिकाणी या भारत मातेच्या अनेक सुपुत्रांनी रक्त सांडलेलं आहे आणि तो ते त्याच्यावरती अनेक जणांनी आपलं बलिदान सुद्धा दिलेलं आहे आणि तो प्रश्न आज सुटतोय, त्याच्यामुळं भारतीयांना आनंद होणं हा स्वाभाविक आहे आणि तोच या ठिकाणी छोट्याशा प्रमाणामध्ये आम्ही साजरी करण्यासाठी परवानगी मागत असताना सुद्धा ती दिली नाही. मी महाराष्ट्र शासनाचा भारतीय जनता पार्टीच्या वतीने जाहीर निषेध व्यक्त करतो.